नमस्कार मंडळी, तर पार्ट 2मध्ये तुमचं स्वागत आहे. तर इकडे ना तुमका तेल वगैरे देवावर चढवचा असला शनी शिंगणापूरमध्ये तर बाहेर भांडी ठेवलेली आहेत, तिकडे तुमका चढवूक मिळता. आणि जर समजा इकडे तुमका जावचा असला स्वतः देवावर तेल टाकूक तर पर पर्सन 500 रुपये ही एंट्री असा. आणि तुमका जर जावचं नसत ना तर बाहेर मोठी मोठी भांडी ठेवलेली आहेत, ती तुमका जे स्टार्टिंगला दाखवले ना ती त्याच्यात तुम्ही तेल ओतू शकतात. आणि इकडे जावक तुमका वरते देवाच्या समोर जावक तुमका 500 रुपये एंट्री हा. सो आम्ही तर बाहेरूनच देवाक नमस्कार केलो, बाहेरच तेल चढवला इकडे. तर पार्ट 1मध्ये मी तुमका दाखवलं आहे की ती माहिती देतात ना एक बाहेर शॉपवाले, ती सगळी माहिती काय काय देतात ना ती पण तुमच्यासाठी मी अपलोड केलेली आहे. ती पण तुम्ही जाऊन याचो पहिलीचो पार्ट एक पार्ट 1 तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर आम्ही इकडे खूप वेळ होतो इकडे. मंदिर वगैरे छान हा. याची मेन वैशिष्ट्य म्हणजे हेका छत नाही असा. शनी शिंगणापूरला ना शनिदेव हे डायरेक्ट आभाळाखालतेच राहतात, म्हणजे त्याच्या डोक्यावर छत नाही. असा माका दिसता ह्या पहिल्याच मंदिर असा की त्याच्या डोक्यावर छत नाही, म्हणून त्याची ख्यातिकीर्ती पण असा. तर त्याच्या दुसऱ्या साईडीक ना तिकडे पण अजून देव आहात. त्याच्यानंतर तुमका मी दाखवतोय जे 9 ग्रह आहात ना त्यांची एक टूर दाखवतं. तर पहिल्यांदा तुम्ही बघू शकतात केतू, राहू आणि केतू, त्याच्यामधलं पहिलं हा केतू. म्हणजे इकडे ना ते 9 ग्रह आहात ना त्यांची सगळ्यांची एक प्रतिमा इकडे असा. तर त्याच्यानंतर हे बघा दुसरं तुमका दाखवतोय. त्याच्यानंतर हे बघा इकडे सगळे तुमका मी 9चे 9 ग्रह दाखवतोय. तर ह्यो हा गुरुग्रह, हे बघा तुमका मी सगळे 9 ग्रह दाखवते. तर इकडे छोटे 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 त्यांची प्रतिमा केलेली आहेत, 9 आहात. तर आता आपण हे बघा बुध जो ग्रह आहे ना, बुध ग्रह, तर हे बुध ग्रह असा. त्याच्या पुढे पण आपण आता जाऊया, तुमका सगळे मी एकदा दाखवतोय. तर इकडे साईडीक साईडीकच आहे सगळे. हा शुक्र ग्रह, हे बघा मी ह्यांची ना छोटी छोटी प्रतिमा केलेली आहे. तर सगळे ग्रह तुम्ही फिरू शकतात. आता तुमका दाखवतोय हा असा चंद्रग्रह. तर हे बघा यांची प्रतिमा पण इकडे मस्तपैकी रेखीव काम वगैरे नाही, एक नंबर हा. ज्याचे छोटे छोटे मंदिर केलेले आहेत ना, मंदिर टाईप असे केलेले आहेत ना, एकदम भारी बघू वाटता. हे हा मंगळ ग्रह. तर ह्यांची ही प्रतिमा असा. आणि ना छोटी छोटी देवळा कशी केलेली आहेत पण एकदम भारी वाटतात बघू वगैरे, एकदम पुरातन पुरातन म्हणजे एकदम जुनी कशी. आणि हो हा राहू, राहू केतू असे असताना हे राहू म्हणजे याचा जा मधसून त्याचो पार्ट वेगळो केलेलो हा ना, धड आणि वेगळा आणि खालचा वेगळा तसा. आणि शेवटी हे हा परत शनिदेव, शनिग्रह.
तर हे सगळे इकडचे 9 ग्रह आहात. तर मंडळी, आता आपण शनी शिंगणापूरवरून दुसऱ्या प्लेसकडे जातो. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि पुढचे व्हिडिओ पण लवकरच येतले. तर आता आम्ही शनी शिंगणापूर करून आता आम्ही पुढे चाललो. तर ते व्हिडिओ पण येतले. तर पार्ट 1, 2, 3मध्ये येतले. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या हक्काच्या चॅनलला म्हणजे सुमित ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.